मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आज गप्पा गोष्टींच्या या भागात आपण श्रावण महिन्याचा रंग समाज विज्ञानाच्या दृष्टिकोनातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आपले सण, उत्सव, परंपरा अनेक शतकांपासून अखंडपणे सुरू आहेत. जोपर्यंत सनातन हिंदू धर्म आहे अगदी तोपर्यंत या परंपरा सुरू राहतील, यात मला तरी काही शंका वाटत नाही. आत्ताच्या नव्या पिढीला म्हणजे जेनजी किंवा ज्यांचे वय पंचवीस ते चाळीस याच्या पिढीला हे आपले सण उत्सव का सुरू झाले असतील, त्यामागील नेमक्या भावना कशा असतील, त्यात काही पर्यावरण किंवा निसर्ग आहे का, विज्ञान काही आहे का, हे समजून देण्याचा प्रयत्न आपण आज या गप्पा गोष्टींच्या आजच्या भागात करणार आहोत. नुकताच श्रावण महिना सुरू झालाय. आपल्या पौराणिक परंपरांचा विचार करताना एक गोष्ट आढळते, ती म्हणजे या कथा आणि व्रते ज्या काळात सांगितली गेली त्या काळातील सामाजिक आणि कौटुंबिक परिस्थिती आजच्यापेक्षा निश्चितपणे वेगळी होती. बरोबर ना? आपल्या सर्वांचा भार तोलून धरणारी ही भूमी आपली माता आहे. आपल्या कृषी संस्कृतीत तर भूमीचे विशेष महत्व आहे. तिच्या सर्जन शक्तीमुळे आपण मानव जगतो आहोत, तिचे ऋण मानलेच पाहिजे. माता भूमी पुत्रोहम पृथिव्याः असे शास्त्रवचन सांगते. हिंदू धर्मात चार आश्रम सांगितले आहेत. पहिला ब्रह्मचर्य, दुसरा गृहस्थ, तिसरा वानप्रस्थ आणि शेवटचा संन्यास. हे चार आश्रम. या चारही आश्रमात गृहस्थ आश्रम हा प्रमुख मानला गेला आहे. इतर तिन्ही आश्रमांचा सांभाळ हा गृहस्थ आश्रम करत आलेला आहे. बारा वर्षे गुरुगृही राहून ब्रह्मचर्य आश्रमात मिळालेले गुण किंवा स्किल यांचा उपयोग करत आता स्वतःचा रोजगार, नोकरी, धंदा करीत पालक म्हणून समाजातील सर्व घटकांची काळजी घेणे हे मुख्य काम या गृहस्थ आश्रमाचे आहे. स्वतःचे कुटुंब सांभाळत जमेल तसे समाजाचे, देशाचे देणे द्यायचे. दारात अतिथी म्हणून आलेला व्यक्ती विनमुख परत जाऊ देऊ नये. त्यामुळे भिक्षाम देही असे म्हटल्यावर अतिथी देवो भव हा भाव जागला जातो. सोमवारची शिवामूठ हा त्याचाच एक प्रकार. शिवाचा उपासक असलेल्या गुरवाला एक मूठ धान्य देणे हे हा या मागील भाव आहे. गोरज मुहूर्त म्हणजे काय हा प्रश्न बऱ्याच लोकांना पडत असतो. अगदी आता आतापर्यंत जेव्हा आपल्या वाडवडिलांकडे गाईगुरे होती त्यावेळी गुराखी लोक संध्याकाळच्या वेळी सूर्य मावळतीला लागल्यावर आपापल्या गायी घराकडे आणायला सुरुवात करत. त्या जसजशा घराच्या जवळ येऊ लागत त्यावेळी गोठ्यात बांधलेल्या आपल्या वासरांच्या ओढीने जरा लगबगीनेच येत. त्यावेळी त्यांच्या पायाच्या गतीने उडालेली धूळ किंवा रजकण आसमंतात उधळले जात. आणि याच वेळेला गोरज, गायींचे रज मुहूर्त किंवा गोरज मुहूर्त असे म्हणतात. या पावसाळी महिन्यात आहार विहार कसा असावा, कोणते व्रत वैकल्ये, उपास, पूजन, दान अशा अनेक गोष्टी कराव्या असे सांगितले गेले. पावसाळा सुरू झालेला असतो, त्यामुळे उपास किंवा कमी खाणे, एकभुक्त राहणे, त्यामुळे अपचन आदी विकार होत नाही. नियमितपणा, शिस्त, अनुशासन, आहारावर नियंत्रण होऊन पचन संस्थेला आराम मिळतो. आजकालच्या दिवेकर आणि दीक्षित या आहार पद्धतीचे मूळ या आपल्या सण उत्सव परंपरेतच आहे, नाही का? कुटुंब हा समाज व्यवस्थेचा कणा आहे. त्यामुळे कुटुंबाचे एकत्रित येणे, जमणे हे या सण उत्सवात सहज होऊन जाते. मंगळागौर किंवा गणपती, महालक्ष्मी या उत्सवांमुळे कुटुंब एकत्रित येते. रोजच्या जीवनातील ताणतणाव यातून थोडा वेळ काढून गावी जावे अशी प्रथा कोकणातील मंडळींनी आजही पाळतात. यातून सामूहिकता येते, लवचिकता येते. या सणात असलेल्या देवी देवता, त्यांचे आरास, पूजा, यातील कथा, गाणी, खेळ यातून कुटुंब आणि पर्यायाने समाज बांधले जातात. या महिन्यात नागपंचमी येते. नाग हा शेतकरी मित्र आहे. शेतातील धान्य खाणारे उंदीर आदी जीव तो नष्ट करतो. सगळेच नाग काही विषारी नसतात. विदर्भात तर भद्रावती येथे भद्रनाथ स्वामी नागराजाचे एक हजार वर्ष इतके जुने प्राचीन मंदिर आजही आहे. आणि आजही नागपंचमी आणि महाशिवरात्रीला येथे मोठी यात्रा भरते. राखी पौर्णिमा, आपले काही सण हे पौर्णिमेला येतात. संपूर्ण प्रकाशाने भरलेला पूर्ण चंद्र आकाशात असणे ही एक विशिष्टता आहे, संपूर्णता आहे. यातील हा राखी पौर्णिमेचा दिवस. बहिणीने भावाच्या बलशाली मनगटावर तिच्या रक्षणासाठी बांधलेले रक्षासूत्र म्हणजे हा रक्षाबंधन उत्सव. केवळ बहीण भावांच्या नात्यापुरता मर्यादित न ठेवता या उत्सवाला एका वेगळ्या रूपात बांधले आहे. समाजातील सबलांनी अबलांचे किंवा दुर्बलांचे रक्षण करणे हे सुद्धा होऊ शकते, नाही का? देशाच्या सीमेवर लढणाऱ्या आपल्या शूर जवानांसाठी समाजाचे स्नेहबंधन म्हणजेच हा रक्षाबंधन उत्सव. हिंदू धर्माला योग्य मार्गावर आणणाऱ्या आणि सज्जनांच्या रक्षणासाठी दुष्टांचे निर्दालन हे झालेच पाहिजे हे सांगणाऱ्या युगपुरुष क्रांतिकारी भगवान श्रीकृष्णाचा हा जन्मदिवस याच महिन्यात येतो, जन्माष्टमी. स्वातंत्र्य संग्रामातील क्रांतिकारी पत्रकार आणि पुढे पॉंडिचेरीत जाऊन योग मार्गाचा अवलंब करणाऱ्या योगी अरविंदांचा सुद्धा हा जन्मदिवस आहे. याच महिन्यात देशाचा स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट येणार आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्ष पूर्ण होणार आहे.
भारत हा आता अधिक स्वावलंबी, अधिक आत्मनिर्भर, अधिक युगानुकूल, अधिक सशक्त होताना पाहणे ही गौरवाची गोष्ट आहे. दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून आपले लाडके पंतप्रधान मोदीजी हे आपले अकरावे ध्वजारोहण करतील. संपूर्ण देश त्यांच्यासारख्या एका कर्मठ देशभक्ताला पाहून गौरवान्वित होतोय. आपले सण आपले उत्सव या मालिकेतील हा भाग कसा वाटला ते जरूर कळवा. जय योगेश्वर, जय भारत माता.